हवा व ध्वनी प्रदूषण करत पर्यावरण नियमांचे उल्लंघन करणाऱ्या शहरातील बांधकाम व्यावसायिकांवर महापालिकेच्या बांधकाम परवानगी विभागाने कारवाईचा बडगा उगारला आहे. 221 व्यावसायिकांना नोटीस दिल्या असून त्यांच्याकडून 31,48,157 रुपयांचा दंड वसूल केला आहे. दंड न भरणाऱ्या आकुर्डीतील 2 तर वाकड येथील 1 अशा 3 प्रकल्पाचे काम बंद ठेवण्याचे आदेशही दिले आहेत. या कारवाईमुळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. शहरात बांधकामाची संख्या वाढत असल्याने महापालिकेने शाश्वत आणि पर्यावरणपूरक बांधकाम पद्धती स्वीकारली असून काही नवीन मार्गदर्शक तत्त्वे आणि उपाययोजना केल्या. या उपाययोजना नागरिकांच्या तक्रारींचा विचार करून आणि क्रेडाई या संस्थेसोबत चर्चा करून ठरवण्यात आल्या आहेत. यासाठी शहरात रात्री 10 ते सकाळी 7 या वेळेत बांधकाम करण्यास बंदीचाही निर्णय घेतला आहे. शाश्वत शहरी विकासाला चालना देण्यासाठी या नवीन नियमांमध्ये ध्वनी प्रदूषण, जलसंधारण आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले असतानाच बांधकाम व्यावसायिक नियमांचे उल्लंघन करत असल्याचे अधिकाऱ्यांच्या पाहणीतून निदर्शनास आले आहे.